परतूर तालुक्यातील वरफळ शिवारातील मा बागेश्वरी साखर कारखान्याच्या सल्फर भट्टीचा स्फोट होऊन भट्टीवर काम करणारे दोन कर्मचारी होरपळून जागीच ठार झाले.
आबासाहेब शंकर पारखे, अशोक तेजराव देशमुख अशी मयतांची नावे आहेत. परतूर सेलू मार्गावर शिवाजी जाधव यांचा मा बागेश्वरी साखर कारखाना आहे. या कारखान्यातील सल्फर भट्टीजवळ नेहमीप्रमाणे गुरुवारी सायंकाळी चार कामगार काम करीत होते. सायंकाळच्या सुमारास कारखान्याच्या सल्फर भट्टीचा स्फोट झाला. त्यात भट्टीवर काम करणारे चार जण जखमी झाले. या भट्टीजवळ तीन ते चार कर्मचारी कार्यरत असतात. मयत अशोक देशमुख हे दहा वर्षापासून कारखान्यात कार्यरत आहेत. या भट्टीमध्ये बँक प्रेशर तयार होऊन हा स्फोट झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. कारखान्यातील भट्टीजवळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हेल्मेट घालण्यासाठी दिले जाते, परंतु गुरुवारी कामावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सुरक्षेसाठी हेल्मेट घातले नसल्याने कारखाना प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
आज बागेश्वरी सहकारी साखर कारखान्यावर त्या ठिकाणी दुर्दैवी घटना झाली आणि चुना भट्टीचा त्या ठिकाणी स्फोट होऊन दोन जणांचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. त्याच अनुषंगानं या गोष्टीची पाहणी करण्यासाठी मी स्वतः ग्रामीण रुग्णालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्या पी एमच्या अनुषंगानं डॉक्टर नवल साहेब असतील, डॉक्टर आंबुरे साहेब असतील, ते पुढची प्रक्रिया करताय. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. निश्चित या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून या कुटुंबाच्या परिवाराला काय जी मदत होईल ही गोष्ट त्या ठिकाणी पाहिली गेली पाहिजे. सोबतच या घटनेचा कशा पद्धतीनं हा स्फोट झाला, कशामुळे हा स्फोट स्फोट झाला याचा देखील तपास करण्याच्या सूचना आदरणीय लोणीकर साहेबांनी डी वाय एस पी साहेब असतील, पी I असतील यांना सर्वांना दिलेला आहे. या दोन्ही कुटुंबात एक शिरसगावचा तरुण जो आहे तो चाळीस पंचेचाळीस वयाचा तरुण आहे, त्यांच्या मुलीचं देखील लग्न आहे. या अनुषंगानं या कुटुंबाला व्यवस्थित कशी मदत होईल, झालेली निश्चित घटना ही दुर्दैवी आहे, याचा तपास सखोल झाला पाहिजे अशी माझी त्या ठिकाणी इच्छा आहे.